लोकांच्या माणसाने येऊन इथं जनावरं काढली आमची. कोण नव्हतं, माझं मालक आणि मीच असतो इथं.
हं.
हां, पोरगं जातंय मग सेंटरिंगला कामाला.
हं.
मग आम्ही दोघंजण बघत असतो. मी आम्ही लोकांच पैसे काढून केलेलं आहे इथं सगळं. आता ह्याला काय आम्ही तोड करायची, आता कुठलं पैसे काढायचे एवढ्या सगळ्याला आम्ही काय करायचं? म्हणून ही सरकारने आमचा माता म्हातारीची दखल घ्यावा आणि ही काहीतरी बघावा ही आमचं.
पंढरपूर तालुक्यासह ग्रामीण भागात काल झालेल्या मान्सूनपूर्व पावसाने आणि वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही ठिकाणी रस्त्यावर झाडी पडली आहेत तर काही घरावरचे पत्रे, जनावरांची शेड यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काल रविवारी दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पंढरपूर तालुक्यातील कोंढारकी गावातील आप्पाराव बलभीम दांडगे या शेतकऱ्यांनी कुक्कुटपालनासाठी व जनावरांसाठी बांधलेले पत्र्याचे शेड उडून गेल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकरी आप्पाराव बलभीम दांडगे आणि त्यांच्या पत्नी माया दांडगे यांना हा संपूर्ण घटनाक्रम सांगताना हुंदका दाटून आला.
किती वाजता आहे?
का बघितलं, स साडेपाचला वारं सुटलं आणि इथं पोरगं माझं होतं, पोर मी गे एकटीच होती इथं.
हं.
फोन करून पोराला मी बोलवून घेतलं.
हं.
मला एकटीला काय कळणार, लय गुरं ढोरं कोंबड्या माझ्या होत्या. मला काय फोन लावा येत नाही, मग काय नाही. मी एवढ्या गुराढोरांना काय करायची?
हं.
पोराला मग मी घेतलं बोलवून, पोरगं पळत येस तर तवर उडून गेलं सगळं.
हां.
हां, पुन्हा इथं माणसं होती, त्या माणसाने माझी गुरं ढोरं काढली, लागलंय गुरांना.
हं. कोण कोण होता तुम्ही तुम्ही
माझं पोरगं मी होती.
हां.
मग काय एक बारकं एक पोरगं नाही, माझं पोरगं एक होतं. आम्ही दोघं जणच होतो इथं.
काय होतं या पत्र्या शेडमध्ये?
गुरं होती, कोंबड्या आहेत त्या, शेरडा आहे ती,
बर.
वासरा आहे ती
वासरं बारकी आहे ती, म्हैस आहे,
हं.
रेडी आहे.
रेडी कोंबड्या आहेत की पाच पन्नास कोंबडी आहे.
कोंबड्या किती होत्या? बर. आधी काय होतं या पत्र्या शेडमध्ये? काय करायचं?
आज कुक्कुट पालन होतं आधी, आता बी कुक्कुट पालन आहे, जर्शी आहे ती सगळं आहे आता बी.
हां. होय.
हां.
साडेपाच सहा वाजता आईनं बोलवून घेतलं मला. साडेपाच सहा वाजता आलतो इथं, तर बघतोय तर सगळं काय शेड बीड इकडं तिकडे विस्कळीत झालं सगळं. गुरांचं गयासने लागले, डांब गयांच्या अंगाने होती, पत्रं पडलेलं.
हां.
परत माणसं बोलवून सगळ्यांनी शेजाबाजाऱ्यांनी जरा मदत केली.
हं.
वासरं गया तिकडं ते भावाच्या रानात नेऊन बांधली आम्ही तिकडे सगळी दुसरीकडं.
हं. हां.
सगळं हे काय दिसतंय की आता हे समोर पत्रं बित्र, शंभर बाय बत्तीसचं शेड होतं पूर्ण.
हां.
एवढं नुकसान झाले आता पूर्ण. आता आता सगळी ओपनवरच आहेत गुरं आता महिनाभर, सगळं शेड बीड पूर्ण होत तर आमचं साहेब.
बाकीच्या कोंबड्यांचं काय करायचं?
बाकीचं कोंबड्याचं काय आता बेवारसच झाल्या झाल्या आता, अंडा बसायलाच काय नाही आता, काय करायचं.
जनावरांची काय सोय?
जनाव जनावर आता सोय काय, आता उघड्यावर जनावरांची सोय, आता काय जनावरांची सोय, पाण्याची सोय नाही आता काय.
हां.
दारी मिशन पाक मोडली या, कुटी मिशन बिघडली या, सगळं म्हणजे काय विस्कळीत झाले सगळं आता.
हां.
वैरण पाण्या सगळं नुकसान झाले, मी पूर्ण म्हणजे काय राहिलंच नाही आता शेडमध्ये.
बर. किती नुकसान झालंय?
दे तर नाही ना म्हणलं तर बघा की शंभर बाय बत्तीसचं शेड आता आहे स्वतः आपलं. हे नाही ना म्हणलं तसं अडीच तीन लाख रुपये नुकसान आता सध्याला हे सगळं जास्तच आहे, अडीच तीन लाख आहे
हां. बर.
लाखाच्या मोहरच आहे, तीन साडेतीन लाख.
जरा. पण कमी कमी नाही ना म्हणलं तर आताही तयार करायला नाही ना म्हटलं तर आम्हाला तीन लाख रुपये लागतील. आणि पूर्ण स्ट्रक्चर तयार नवीन व्हायला सहा सात लाखाचं स्ट्रक्चर आहे पूर्ण आमचं. ते सगळं विस्कळीत झाले, काय सर राहिलं नाही आता.
आता पावसाचं वातावरण आहे, जनावरांची सोय कशी करणार तुम्ही?
आता काय जनावरांची सोय कशी, आता उघडच राहणार. आता जनावरांची सोय काय म्हणून करणार आता मी, आता जनावरांची सोय काय आता उघडच का असेल ते आता राहणार आहे, या पलीकडे काय करणार आपण आता.
हम्म. काय स प्रशासनाकडे सरकारकडे काय मागणी?
शासनाकडे काय असेल ते आता त्यांनी दखल घ्यावी आमचं असं म्हणणं आहे. बाकी काय एवढं मोठं नुकसान झालंय. नाही नाही म्हणलं तर गया आहे त्या माझ्या आठ दहा लाखाची गुरं आहे ती, पण आता त्यांना काय करणार आहे?
हम्म.
एवढं शेड माणसाला बघतोय आपण किती सांभाळतो, तसंच जत्रामध्ये आहे ना, मग त्यांच्यासाठी काय करायचं.
बर. काय म्हणताय तुम्ही?
हा, आमचं कोण गरीब परिस्थितीत ना आम्ही केलेलं होतं हे.
काय म्हणता?
आम्ही काय ब- असं लय मोठं सावकार नाही काय नाही, आम्ही लोकांचं पैसे काढून केलेलं होतं काय तर होईल म्हणून. हे अशी आमची नुकसानी झाली आहे त्याच्यात.
बँका बिंका प्रकरण केलेलं आहे आम्ही त्यावर.
हां, आम्ही मोठं नुकसान झालंय आमचं.
हं. हं.
हे काहीतरी सोय करायला पाहिजे. तर आम्ही गरीब परिस्थितीनं केलेलं आहे. हां, लोकांच्या माणसाने येऊन इथं जनावरं काढली आमची.
हं.
कोण नव्हतं, माझं मालक आणि मीच असतो इथं.
हं.
हां, पोरगं जातंय मग सेंटरिंगला कामाला.
हं.
मग आम्ही दोघंजण बघत असतोय. मी आम्ही लोकांचं पैसे काढून केलेलं आहे इथं सगळं. आता ह्याला काय आम्ही तोड करायची, आता कुठलं पैसे काढायचं एवढ्या सगळ्याला आम्ही आणि काय करायचं.
हं.
म्हणून ही सरकारने आमचा माता म्हातारीची दखल घ्यावा आणि हे काहीतरी बघावा हे आमचं.
आ- आत्ताही वारं सुटले, सावधान आहे, शेड पडले.
हां हां, आता वारं कावदानात आम्ही कुठं जायचं, राहायचं कुठं आम्ही आता.
हां.
हां, आम्ही कुठं राहायचं आणि कुठं जायचं आणि काय बघायचं आम्ही आता. माझं पोरगं एकटंच आहे, ती पण रोज कामाला जातं या.
हां.
आम्ही माता म्हातारीसाठी ही केलेलं होतं सगळं, लोकांचं पैसे काढून आम्ही केलेलं होतं.
हं.
आता ही काय करायचं त्यांनी सरकाराने ठरवायचं आमचं काय करायचं. गरीब परिस्थितीनं आम्ही केलेलं होतं हे.
हं.
हां, बघा मग काय करायचं आहे ते तुमच्या तुम्ही ठरवा. आता इथं माझ्या कोंबड्याची गुराची लय नुकसानी झाली, लोकांच्या माणसांनी गुरं काढली.
हं.
माझं पोरगं नव्हतं इथं घरी, मी परत पडल्यावर सगळं बोलवून घेतलंय पोराला. पोरगं पळत आलं, पोराला माझ्या एकतर आधीच बरं नसतं या, छातीत ती दुखतंय पोराच्या, पोराला पळायचं कळना, दुसऱ्या माणसाने काढलं.
हं.
शेड पडले,
हां.
पत्र पडले, डाम मोडले, नुकसान झाली.
हं. हं.
गुराला लागले,
हां.
नुकसान सगळी झाली.
आता कसं करायचं? गुरु कुठं बांधायची, काय करायचं?
आता बाहेर लोकांचे नेऊन तिकडं बांधली ती.
लोका रानात नेऊन बांधले ते.
हां.
हां.
तर इथं पावसाळ्यात चालू होणार आता इथनं पुढं.
होय, आता याला काय करायचं?
हां.
हां.
शेतकरी अडचणीत आला म्हणायचं.
होय, शेतकरी अडचणी.
किती गुरु होती आणि त्यांना काय दुखापत झाली?
अं, जरशा टोटल मोठ्या आठ आहेत, अं, तीन वासरं आहेत, दोन बोकडं आहेत, सात अं, सहा शेरडं आहे ती, एक म्हैस आहे, एक रेडी आहे, कोंबड्या आहेत पाच पन्नास, एवढे आहेत आतमध्ये सध्याला.
हं, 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 हं,
सगळी माणसांनी शेजारी इथं पाऊस पडलाला थांबले इथं पावसाला झाडाखाली, ती सगळी येऊन मदत करून काढून मला सगळ्यांनी सहकार्य केले इथल्या या येणाऱ्या गायासनी.
हं, हं,
आणि गायासनी तर भरपूर लागले, पूर्ण गायांच्या अंगावर डाम होतं, पत्रं होतं, एक्याला पत्र आतमध्ये घुसल्या तर गायासनी.
हं, हं. बापरे!
हां, पत्र्याखाली गाया होत्या, उचलून पायपा ते ह्याचं पोल आपलं डाम ते सगळं काढून माणसाने सहकार्य करून सगळी जनावरं अडकलेली सगळी माणसाने इथल्या काढली माझ्या संग मदत करून.
म्हणजे पत्र्याखाली गाया. हां, हां. सगळी जनावरं अडकलेली. कोंबड्यांचं काय झालं?
कोंबड्यासनी का कोंबड्या वाऱ्यानं उडून गेल्या, म्हणजे त्या अं, कालव्यानं सगळ्या बाहेर उडून गेल्या साईडला.
बर बर.
दो दोन वासरं होती, अं, दहा पंधरा जणांनी शेड पूर्ण उचलून मेलेली आम्हीच विषय सोडून दिलता त्या वासरांचा, तरी पोरं म्हणली बघूया काय आले काय नाही, तरी त्यातनं व्यवस्थित आहेत वासरं, काय अडचण झाली नाही त्यांना, पण लागले भरपूर.
हं, हं, हं.
आम्ही सगळं पडल्यावर सगळं चित्र बघितलं.
हां. काय काय झालं इथं कसं?
काय सगळं बिस्कट जा गुरं ह्याच्या खाली होती सगळे, ह्यात आड हे होतं, परत बाहेर का ओढून काढली.
हं, हं.
शेरडं गुरं कोंबड्या सगळ्या ह्याच्यामध्ये होत्या, आत अडकले होत्या.
आत अडकलेली काय? कसं काढलं तुम्ही त्यांना?
कसं काढून पत्रे इकडे तिकडे इसकटून हे करून काढलं.
हां, म्हणजे जीवावर खेळलात तुम्ही.
हां, जीवावर खेळून काढली.
हां, वारं होतं का त्यावेळेस?
वारं होतं, थोडं होतं वारं.
हां. काय मागणी आहे तुमची आता?
सरकारनं फक्त दखल घ्यावं एवढीच मागणी.
हां.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.